नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani. मित्रांनो, सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आज बनलेला आहे म्हणजे गावरान कुक्कुटपालन. व आपल्या गावरान कुक्कुटपालनाच्या प्रत्येक व्हिडिओला जो आपला अभूतपूर्व, अविस्मरणीय आणि अविश्वसनीय प्रतिसाद मिळत आहे त्याच्याबद्दल प्रथमतः आपल्या सर्व व्ह्युअर्सचे माझ्या मनापासून सहृदयपूर्वक आभार. मित्रांनो, आजचा विषय तुम्ही टायटलद्वारे समजलाच असेल की कशा पद्धतीने एक कोंबडी 3 वर्षात 3 लाखाचे उत्पन्न देते. तर हे आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, विषय पाहून तुमच्या तोंडावर स्मित उमटले असेल, तुम्हाला थोडे हसू आले असेल, विश्वास नसेल बसला, परंतु मित्रांनो व्हिडिओच्या इतक्याच सुरुवातीला तुम्ही अविश्वास मात्र दाखवू नका. संपूर्ण व्हिडिओ पहा, मनापासून पहा, त्याच्यातली मुद्दा न मुद्दा आणि शब्द न शब्द संपूर्ण तुम्ही काय करा, त्याचं विश्लेषण करा आणि शेवटी तुम्ही ठरवा की यात सांगितलेलं जे आहे की 3 वर्षामध्ये 3 लाखाचं उत्पन्न एका कोंबडीपासून मिळणे शक्य आहे अथवा नाही. तर मित्रांनो, आता व्हिडिओची सुरुवात करूयात. मित्रांनो, आज आर्थिक संकट इतकं मोठं झालेलं आहे, त्यामुळं आपल्या शेतकऱ्यावर कर्जबाजारीपणा आलेला आहे. शेतकरी हा इतका हुशार आहे, त्याचा इतकं हुशार कुणीही नाही मित्रांनो. त्याला सगळं कळतंय की कोणत्या ऋतूत काय केलं पाहिजे, कोणता व्यवसाय केला पाहिजे. परंतु विचार करा, म्हैसपालन, शेळीपालन, मेंढीपालन यांसारखे जे नफ्याचे व्यवसाय आहेत तो माझा शेतकरी मित्र आज करू शकत नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे भांडवल मित्रांनो. कारण लाखाचं भांडवल गुंतवलं तर म्हैस पालनातून लाख रुपयाचा नफा होण्याची शक्यता असते. हजाराचं भांडवल गुंतवून शेळीपालन व मेंढीपालनातून हजारोचा नफा मिळतो. परंतु या जगाच्या पाठीवर असा एकमेव व्यवसाय आहे की जो व्यवसाय हा माझ्या स्वतःच्या व माझ्या तमाम व्ह्युअर्सच्या काळजाचा ताईत बनलेला आहे, तो म्हणजे गावरान कुक्कुटपालन. कारण मित्रांनो, 1000 रुपयाच्या गुंतवणुकीवर लाखोंचा नफा कमवणारा जगाच्या पाठीवर एकमेव व्यवसाय म्हणजे फक्त आणि फक्त गावरान कुक्कुटपालन मित्रांनो. त्यामुळं मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने एका कोंबडीपासून 3 वर्षात 3 लाखाचं उत्पन्न आपण मिळवू शकतो. ऐकायला गेल्यावर, बघायला गेल्यावर याच्यावर विश्वास बसत नाही, पण लक्षात घ्या, ह्याच प्रकारची स्थिती आपल्यापेक्षा इस्रायलमध्ये आहे मित्रांनो. 10% पाणी, 10% चांगली जमीन, पण उत्पन्न मात्र भारतापेक्षा जवळपास 20 ते 30 पट जास्त. मग तिथं होऊ शकतंय तर माझ्या भारतात, माझ्या महाराष्ट्रात, माझ्या या मातीत, माझ्या गावरान कोंबडी संघ असं का होऊ शकत नाही? याच्यामुळेच आजचा हा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. व्हिडिओ मनापासून बनवला, त्यामुळे तुम्हीही मनापासून पहा.
पाहिल्यानंतर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर त्यानंतर तुम्ही त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन घंटा प्रेस करायला मात्र बिलकुल विसरायचं नाही, कारण गावरान कोंबडीबद्दलचे नवनवीन व्हिडिओ जे की तुम्ही कधी विचार नाही केले अशा प्रकारच्या कल्पना, कन्सेप्ट्स मी तुमच्यासमोर आणत राहील, त्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. आणि जर काय अडचण असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये मला लिहून कळवा, मी तुम्हाला काय करेल त्याच्यावर एक नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समस्याचं निरसन करण्याचा प्रयत्न करेल. व पर्सनली माझ्यासाठी संपर्क साधायचा असेल तर माझा नंबर हा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात. तर चला मित्रांनो, आता मूळ मुद्द्याकडे वळूयात की कशा पद्धतीने कोणती ती टेक्निक आहे, कोणती ती कन्सेप्ट आहे, कोणती ती आयडिया आणि तिच्यावर कशा प्रकारची अंमलबजावणी केली पाहिजे तर आपण एका कोंबडीपासून 3 वर्षात 3 लाखाचं उत्पन्न मिळू शकतो. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक गोष्ट मी पहिल्यांदाच क्लिअर करतो, माझ्या ज्या मित्राकडं जिद्द, चिकाटी, मेहनत आणि डेडिकेशन आहे की काहीतरी मला करून दाखवायचं आहे आणि त्याला जगाशी काहीही घेणं देणं नाही की माझ्या कोण हसल नाही, त्याच माझ्या मित्राने संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आणि तोच माझा मित्र या व्हिडिओमध्ये बघून यशस्वी होऊ शकतो आणि तोच मित्र एका कोंबडीपासून 3 वर्षात 3 लाखाचे उत्पन्न मिळू शकतो. इतर माझा कोणताही मित्र मिळू शकत नाही. त्यामुळे प्रथम तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा तरच धंद्यात उतरायचं, नाही तर तुम्ही आत्ताच व्हिडिओ सोडून जा. चला मित्रांनो, आता व्हिडिओची सुरुवात करूयात. आता व्हिडिओची सुरुवात करत असताना आपल्याला एकमेव भांडवल इथं लागणार आहे ते म्हणजे एका कोंबडीचं मित्रांनो, त्यासोबत आपल्याला लागणारं खाद्य, त्यांचा निवारा व त्याबरोबरच लसीकरण, ह्या 3 सूत्रीचा इथं अवलंब करायचा आहे. ह्या तिन्हीचाही खर्च मी व्हिडिओच्या शेवटी मांडलेला आहे, त्यामुळे तिथं कुठेही गैरसमज किंवा गल्लत करू नका. संपूर्ण व्हिडिओ हा विस्तारित आणि सविस्तर आहे. मित्रांनो चला आता एका कोंबडीची खरेदी करून घेणं गरजेचं आहे. आता आपण नेहमीप्रमाणे काय करूयात की एक टाइम फ्रेम पकडू, कारण एक कॅलेंडर इयर पकडणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला 3 वर्षाचा कालावधी इथे कळेल. तर आपण 1 जानेवारी ते 31 डिसेंबर हा एका वर्षाचा कालावधी पकडूयात. त्यानुसार आपण 1 जानेवारीला अशा प्रकारची एक कोंबडी खरेदी केली, 300 ते 400 रुपयास मिळणारी, की जी कोंबडी आपल्या इथे आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी अंडे घालायला सुरू करेल. मग अशा कोंबडीची आपण इथे निवड केलेली आहे मित्रांनो. किती कोंबडीची निवड केली? एका कोंबडीची. गुंतवणूक किती? 300 ते 400 रुपयापर्यंत. तर मित्रांनो आता ही कोंबडी आपण खरेदी केल्यानंतर एक लक्षात घ्या, गावरान कोंबडीचं आयुर्मान किती असते. जर लसीकरण व्यवस्थित केलं, खाद्याची व्यवस्थित सोय असली आणि तिच्यावर कोणतीही रोगराई आली नाही तर एक कोंबडी आपल्या लाईफस्पॅनमध्ये कमीत कमी 3 ते 5 वर्ष आरामशीर जगते. याच्यामध्ये तुम्ही म्हणत असाल की 1 ते 1.5 वर्षातच कोंबडी, पण मित्रांनो आपण लसीकरण कधीही गावरान कोंबडीला करत नाहीत. गावरान कोंबडीला कसल्याही प्रकारची सुविधा देत नाहीत, त्यामुळे आपल्या इथल्या गावरान कोंबड्या 1 ते 1.5 वर्ष किंवा जास्तीत जास्त 2 वर्षाच्या आत न बाहेर काय होत असतात, एक्सपायर होतात. मग मित्रांनो बघा, आपण काय केले, एक गावरान कोंबडी आणलेली आहे. ती गावरान कोंबडी 300 ते 400 रुपयाच्या आसपास आपल्याला मिळालेली आहे. आता ती गावरान कोंबडी एकच आणली, त्यानंतर काय केलं आपण की तिला 2 जानेवारीपासून तिने अंडे घालायला सुरू केले. जवळपास 16 ते 18 जानेवारीपर्यंतचा तिचा शेड्यूल होता, तोपर्यंत तिने 16 ते 18 अंडे आपले घालण्याची प्रक्रिया कंप्लीट केली. या ठिकाणी आपल्याला 21 अंड्यावर बसवायचं आहे कोंबडीला. त्यामध्ये आपल्याला 5 अंड्याची आणखीन कमतरता असल्यामुळे ती आपण भरून काढण्यासाठी इतर गावरान कोंबड्याची ताजे अंडे त्या ठिकाणी आणले व तिला काय केले, त्या कोंबडीला 21 अंड्यावर अंडे उबवण्यासाठी पिल्ले काढण्यासाठी बसवलं. ही 18 जानेवारीची तारीख आपण जर पकडली तर 18 जानेवारीपासून ती कोंबडी 8 फेब्रुवारी, लक्षात घ्या 21 दिवसाचा टाईम फ्रेम आहे, 8 फेब्रुवारीच्या आसपास काय करेल, पिल्लांना उबवून बाहेर काढेल. कारण कसं आहे, तिला कमीत कमी 20 ते 22 दिवस म्हणजे सरासरी 21 दिवसाचा कालावधी हा आपल्या कोंबडीला 100% लागत असतो. आता 8 फेब्रुवारीच्या आसपास ज्यावेळेस ती पिल्लांना उबवून बाहेर काढते तर 21 पैकी 21 पिल्ले निघणं ही काय असते गोष्ट फार दुर्मिळ असते. त्यानुसार काय की आपण असं गृहीत धरलं की जवळपास आपले 4 पिल्ले हे त्यातले काय झाले, अंडे गंदे झाले, त्यातून पिल्ले निघालेच नाही. म्हणजे आपल्या पदरात जवळपास 17 काय पडलेले आहे, जवळपास 16 ते 17 हे काय पिल्ले आपल्या हातात पडले. यापैकी समजा 4 किंवा 5 पिल्ले एक्सपायर झाले, त्यामध्ये मांजर, रानबोका, रानमांजर, कुत्रा, मुंगूस, बहिरी ससाना व इतर रोगराई यांच्यामध्ये 4 ते 5 आपल्या पिल्ल्यांचं नुकसान झाले व ते पिल्ले सुद्धा डॅमेजमध्ये आपण पकडून चालू. मग सरते शेवटी 5 आणि 4 9 सोडले 21 मधून तर आपल्याला एकूण 12 पिल्ले या ठिकाणी उपलब्ध होतील. आता 12 पिल्ल्यामध्ये काय की रेशो हा 8:4 म्हणजे 2:1 म्हणजे 2 कोंबडी मागे 1 कोंबडा असण्याचा गावरान कोंबडीमधला हा रेशो पकडला जातो किंवा हा मानला जातो ना, हा आहेच. त्यानुसार आपल्याला 8 कोंबड्या मिळाल्या आणि 2 कोंबडी मिळाली, हे आपल्याला 8 फेब्रुवारीच्या आसपास मिळाले. इथून जर तुम्ही 6 महिन्याचा कालावधी पकडला तर 8 ऑगस्टचा बनतो आणि 15 ते 20 दिवस त्यानंतरही पकडले तर जवळपास ऑगस्ट एंडिंगपर्यंत आपल्या ह्या पिल्ल्यांपासून त्यांचं रूपांतरण कोंबडीत बनायला सुरू होते. या ठिकाणाहून पुढे काय होत असते की सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर म्हणजे हे येणारे 4 महिने म्हणजे 120 दिवस मित्रांनो. या 120 दिवसांमध्ये एक सरासरी नवीन निर्माण झालेली कोंबडी ही जवळपास 10 ते 12 अंडे घालते. आपण 12ही न पकडता जर 4 महिन्याचे 10-10 अंडे पकडले तर एकूण 40 अंडे आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होतात. म्हणजे 40 अंडे किती कोंबडी मागे, तर मित्रांनो एका कोंबडी मागे तिच्या आपल्या पहिल्या मेन कोंबडीच्या बॅच नंबर 1 मधून आपल्याला 8 पिल्ले मिळाले. त्या 8 पिल्ल्यांच्या 8 कोंबड्यात रूपांतर झालं आणि 8 कोंबड्यापासून 40 म्हणजेच याचा अर्थ 320 अंड्यांची प्राप्ती झाली. आता अंड्याचा भाव पकडत असताना काय करावं लागेल की त्या ठिकाणी आपल्याला कुठं 12 आहे, कुठं 15 आहे, कुठं 10 आहे, कुठं 8 आहे, याच्यात नफा कमी जास्त असतो. 8 टन 7चे भाव असण्याची शक्यता फार कमी आहे, 10 किंवा 10च्या वरीच भाव आहे. तर 10 नुसार जरी पकडलं तर 320 अंड्याचे 3200 रुपये तयार होतात मित्रांनो. हे बॅच नंबर 1चं उत्पन्न आहे. या कोंबड्या आपण आता तशाच ठेवून दिल्या, आपल्याला याच्यातली विक्री करायची नाही. त्यानंतर काय झालं, 8 फेब्रुवारीला हे पिल्ले काढले होते, तर 8 फेब्रुवारीनंतर 3 महिन्यानंतर कोणतीही कोंबडी काय होत असते, पुन्हा अंड्यावर येत असते. कमीत कमी 2.5 महिने कोंबडीला अंड्यावर येण्यासाठी व जास्तीत जास्त 3 महिने लागतात. म्हणजे 75 ते 90 दिवसाच्या कालावधीत कोणतीही गावरान कोंबडी 100% अंड्यावर येत असते.
मग त्या ठिकाणी काय होईल की जर एखादी आली नाही, समजा तुम्ही म्हणता सर 90 दिवस होऊन गेले आमची गावरान कोंबडी अंड्यावर नाही आली. सर तुमची गावरान कोंबडी जर अंड्यावर आली नसेल तर याचा अर्थ काय की तिथं कोंबड्याचं प्रमाण कमी असेल एकतर, किंवा तुमची कोंबडी आजारी आहे. ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला तपासून पाहावं लागतील. किंवा तिसरी शक्यता अशी असू शकते की तुमची कोंबडी आता म्हातारी आणि वयस्कर झालेली आहे, म्हणजे तिची प्रोडक्शन जे आहे कॅपॅसिटी कमी झालेली आहे. तर या क्षणी काय होईल, मग 8 फेब्रुवारीच्या आसपास आपली कोंबडी काय झालेली, पिल्लांना काढलेले, तिथून 3 महिन्याचा कालावधी मोजला तर जवळपास ती तारीख येते 8 मे मित्रांनो. मग 8 मे पासून ती कोंबडी अंडे घालायला सुरू करते. तिथून जर तुम्ही 16 ते 18 अंड्याचा टाईम फ्रेम पकडला मित्रांनो तर 8 आणि 18 म्हणजे जवळपास 24 ते 26 तारखेपर्यंत तिचा अंड घालण्याचा कालावधी कंप्लीट होईल. मग या ठिकाणी 16 ते जवळपास 24 ते 26 म्हणजे काय की जवळपास 16 ते 18 अंड्याची प्राप्ती होईल या ठिकाणी. त्याचप्रमाणे 5 अंड्याची आणखीन कमतरता आपल्याला पडण्याची शक्यता आहे. जर ती कोंबडी आपण जवळपास एक 25 तारखेच्या आसपास मेमध्ये बसवली तर उन्हाळ्यात काय असते, एखाद दिवस कोंबडी काय करत असते हीटच्या मानानं कमी घेते आणि अंडे उबवण्याची प्रक्रिया हिवाळ्यापेक्षा 1 ते 1.5 दिवस अगोदरच कंप्लीट करून घेते. म्हणजे याचा अर्थ काय, 25 तारखेला बसवल्यानंतर एक जवळपास 13 ते 15 जूनच्या आसपास काय होईल आपल्याला त्यापासून पिल्ल्याची बॅच नंबर 2 तयार होईल. 8:4चा रेशो म्हणजे 12 पिल्ल्याचीच प्राप्ती पकडा. याच्यात एखाद दोन आपण सरते शेवटी कमी जास्त पकडून घेऊयात, पण एक 12 पकडा. मग 8:4चा रेशो पकडला तर बॅच नंबर 2 मधूनही अशाच प्रकारचं उत्पादन होईल आपल्याला. पण याच्यापासून 6 महिन्याचा कालावधी भेटत असल्या कारणानं कोंबड्या अंड्यासाठी तयार आहेत, पण त्या अंडे घालायला सुरू हे जानेवारी महिना लागेपर्यंत करत नाहीत, कारण त्यांचा जो पहिला फेज आहे तो निघून गेलेला आहे, तो जस्ट अंडे घालण्यासाठी रेडी आहेत फक्त. आता ते 12 पिल्ले बॅच नंबर 1चे, हे 12 पिल्ले बॅच नंबर 2चे, 12 आणि 12 24. आता इथून काय होत असते, जून महिन्यापासून पुन्हा 3 महिन्याचा कालावधी लोटला जातो मित्रांनो. सप्टेंबर ऑक्टोबर जो आहे तर त्यावेळेस काय होते, जवळपास आता जूनपासून बघा जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर, तर 15 सप्टेंबरच्या आसपास काय होते की आणखीन तिचे 90 दिवस कंप्लीट होते टाईम पिरियड, आणि त्यावेळेस काय करते अंडे घालते. तर अंडे घातल्यानंतर जवळपास 1 ऑक्टोबरच्या आसपास तिची पुन्हा ही जी आहे प्रोसेस कंप्लीट होते. आणि 1 ऑक्टोबरच्या आसपास आपण काय केलं, तिला जर बसवलं तर तिथून पुढे 18 ते 20 ऑक्टोबरच्या दरम्यान काय करते ती पुन्हा आपल्या पिल्लांना जन्म देते, म्हणजे उबवण्याची प्रक्रिया कंप्लीट करून. मग इथून आपण ज्यावेळेस याच्या आसपास जातो मित्रांनो डिसेंबर एंडिंगपर्यंत, तर ही बॅच नंबर 3 जी असते 12 पिल्ल्यांची, ही किती 2 ते 2.5 महिन्याची बनलेली असते. मग सरते शेवटी एका वर्षाच्या गाठाला काय होत असते की ती ओरिजिनल आपली एक कोंबडी आणि यापासून आपल्याला काय झाले 12 त्रिक 36 आणि 3200 रुपयाची इन्कम वेगळी. तर याच्यात काय आपल्याला जवळपास किती मिळाले म्हणजे 8 त्रिक 24 ह्या कोंबड्या मिळालेल्या आहेत आणि जवळपास 4 त्रिक 12 हे कोंबडे मिळालेले आहेत. म्हणजे याच्यातून काय झाले 24 कोंबड्या प्लस 1 म्हणजे 25 कोंबड्या आणि जवळपास तिथं पकडलं तर 12 कोंबडे आणि 3200 रुपये. तर 3200 रुपये आणि 12 कोंबड्यातून 7 कोंबड्याची विक्री केली तर आपल्याला त्याच्या माध्यमातून जर 400 450 जर पकडले आपण समजा 7 चौक 2800 रुपये, तर 2800 रुपये जरी आपल्याला आले प्रति कोंबडा 400ला विक्री झाल्यानंतरही 500 600ला विकलाय, हे तुम्ही तुमच्या लग्न किंवा तुमच्या मार्केटनुसार कमी जास्त होऊ शकते.
तर 400 रुपयानं जर आपल्या केजीनुसार जर कोंबडा विकला तर त्या कोंबड्याचे आपल्या रेट होईल 7 कोंबड्याचा 2800 रुपये ते 3200 रुपये अंड्यातून आलेले हे 2800 रुपये 7 कोंबड्याच्या विक्रीतून, म्हणजे जवळपास इथे किती रुपये रक्कम गोळा होईल मित्रांनो, इथं या ठिकाणी ते 3200 आणि 2800 म्हणजे जवळपास 6000 रुपये इथं तयार होतील. आता मित्रांनो त्या 25 कोंबड्या त्याच्यासोबत आपण किती 5 कोंबडे ठेवले म्हणजे 30 कंप्लीशन आपले इथं झालेले. आता काय होईल की हे विक्रीतून 6000 रुपयातून 300 प्रमाणे आणखीन कोंबड्याची खरेदी आपण केली तर आपल्याला त्याच बदल्यात आपल्याला काय होईल, रिप्लेसमेंटच्या रूपाने 20 आणखीन कोंबड्या उपलब्ध होतील. म्हणजे 30 आणि 20 किती झाले मित्रांनो, 50. म्हणजे काय होईल की आपल्याला 25 आणि 20 45 कोंबड्या आणि 5 कोंबडे हे पहिल्या वर्षाच्या काठावर काय होईल, आपल्या एका कोंबडीचं उत्पन्न राहील. हे झालं मित्रांनो फर्स्ट इयर कंप्लीट. आता सेकंड इयरच्या स्टार्टला बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याकडे कोंबड्या ह्या 45 आहेत आणि कोंबड्या 5 आहेत. यामधून कसं होईल मित्रांनो, या ठिकाणी ज्या काही कोंबड्या आपल्या पठड्या होत्या तर त्यांच्या विक्रीतून किंवा आपण 400-500 आणखीन एक्स्ट्रा घालून त्या कोंबड्याची पण रिप्लेसमेंट करून सगळ्या कोंबड्या ह्या 45 कोंबड्या रूपात ठेवलेल्या आहेत. आता या ठिकाणी काय करायचं, 10 कोंबड्या ह्या एक कोंबडी जशी बसवली तर 10 कोंबड्या आता या ठिकाणी आपण बसवायच्या आणि तिच्यापासून म्हणजे एका कोंबडीपासून 3 बॅच, तशा आपण काय केल्या जवळपास 10 कोंबड्यापासून 30 बॅच काढल्या. म्हणजे एका कोंबडीपासून आपण किती समजा 3 बॅच तर 10 कोंबडीपासून 30 बॅच काढल्या मित्रांनो. आणि एका कोंबडीपासून किती कोंबड्याचं रूपांतरण झालं पहिल्या वर्षी 50, म्हणजे आपल्या 10 कोंबड्यापासून किती होईल जवळपास 500चा लॉट हा आपल्याला सेकंड इयर कंप्लीट होताना होईल. आता या ठिकाणी दुसरं कोणती गोष्ट मित्रांनो, 45 पैकी ह्या 10 कोंबड्या वगळल्या की ज्यांना फक्त आपण पिल्ले निर्मितीसाठी ठेवलेले त्यांच्यामार्फत आपण सरते शेवटी 500 जवळपास आपण काय केलेलं आहे की कोंबड्या निर्माण केल्या. कारण पहिल्या वर्षी एका कोंबडीपासून 50 कोंबड्या झाल्या, त्यात 45 कोंबड्या आणि 5 कोंबडे झाले. त्याच रेशो अनुसार दुसऱ्या वर्षी 10 कोंबड्या बसवल्या आणि आपल्याला तिथं काय उपलब्ध झालं मित्रांनो, जवळपास 500 काय झाले पिल्ले उपलब्ध झाले. ठीक आहे, तर त्यानंतर पुन्हा काय करायचं की 500 उपलब्ध राहिली ह्याला तात्पुरतं साईडला ठेवा. आता त्यानंतर बघा की 35 ज्या होत्या तर त्या कोंबड्या उरल्या. आता 35 कोंबड्या या ठिकाणी उरलेल्या आहेत, त्या अंडे देण्याच्या लेवलच्या आहेत. त्यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर अंडे घालण्याची प्रक्रिया कंप्लीट केली, बघा दर महिन्याला गावरान कोंबडी 15 दिवस अंडे देते, 15 दिवस खूड राहते, हा रेशो मानला जातो. पण आपण इथं कमी धरूयात, 15च्या हिशोबाने 180 अंडे एका वर्षाला होतात, पण या ठिकाणी आपण 30 अंड्याची घट धरू आणि एका वर्षामध्ये एक गावरान कोंबडी 150 अंडे देते अशा प्रकारचं आपण इथं कॅल्क्युलेशन करूयात. मग 150 अंडे जर एक गावरान कोंबडी देते तर आपल्याकडे 35 गावरान कोंबड्या असतील तर त्यांच्यापासून किती अंड्याच्या प्राप्ती व्हायली मित्रांनो, वर्षाकाठी 5250 रुपयाच्या सॉरी 5250 अंड्यांची प्राप्ती व्हायली. किती, 5250. आता याला बाजारभाव 10 जरी पकडला तर 5250 अंड्यांचं 10 रुपयाने विक्री केल्यानंतर 52,500 रुपयाचं कॅल्क्युलेशन बसते मित्रांनो. आता हे 52,500 आणि ते आपले जे 500 कोंबड्या होत्या त्यांची जर विक्री आपण सरसगट 300 रुपयाने करून टाकली किंवा त्यातल्या निवडून इकडे ठेवल्या आणि ह्यातल्या 50 तिकडे टाकल्या तर आपल्या 50ची 50ला बॅच तयार राहील आणि ह्या 500 आपण सरासरी विकू शकतो 300च्या भावानं. 300च्या भावानं 500 कोंबड्या विक्री केल्या तर 1.5 लाख रुपयाचं तिथं उत्पन्न होईल मित्रांनो. आणि हे 52,500 म्हणजे सेकंड इयर कंप्लीट होत असताना आपल्या हातामध्ये 2,02,500 रुपये असतील. कोंबडे विक्रीतून आपल्याला 1.5 लाख मिळाले आणि 52,500 अंडे विक्रीतून मिळाले आणि आपली 50ची 50चा जो बॅच होता लॉट तो जशाच तसा आहे. त्यात आपण चांगल्या कोंबड्या म्हाताऱ्या झालेल्या एखाद दोन विकून टाकल्या, काही चांगल्या निवडून घेतल्या, ते फक्त एक्सचेंज केल्या. बाकी 50ची बॅच तयार आहे. 1.5 लाख आणि 52,500 एकूण मिळून किती झाले 2,02,500. हे सेकंड इयर कंप्लीट. आता सर्वात महत्त्वाचं लास्ट इयर म्हणजे तिसरं इयर. या ठिकाणी आपण तोच रेशो वापरला, 50 कोंबड्यापासून 10 पासून पिल्ले प्राप्ती केली आणि 35 कोंबड्यापासून अंडे प्राप्ती केली आणि त्यांच्या मागे 5 कोंबडे ठेवले. यानुसार वर्ष काठाला 52,500 त्याच पद्धतीने अंडे विक्रीतून निर्माण होतील आणि जवळपास आपल्याला हे एकूण हे 500 आणि ह्या ज्या मूळ 50 आहेत एकूण 550 कोंबड्या उपलब्ध होतील. त्यात काही कोंबड्या असतील आणि काही कोंबड्या असतील. सरासरी आपण 300च भाव पकडा, कारण 300ला खाली कोंबडी विकत नाही, कोंबडं 400ला, पण आपण सरासरी 300 पकडूयात. कसं जास्त पकडण्यापेक्षा कमीच सांगितलेलं बरं. त्यानुसार 300 रुपयाप्रमाणे जर आपण याची विक्री केली तर आपल्याकडे मगाशी 500 सेकंड इयर कंप्लीट होताना होता, आता थर्ड इयर कंप्लीट असताना ते 50च्या बॅच सगळं आपण काहीच ठेवणार नाही, सर्व काही विक्री करून टाकणार आहोत. आता 550ला जर आपण 300 प्रमाणे हे केलं, कॅल्क्युलेशन केलं तर 1,65,000 रुपयाचा आकडा बनतो. 1,65,000 हे निव्वळ 550 कोंबड्या आणि कोंबडी विक्रीतून आले, त्यानुसार 52,500 हे अंडे विक्रीतून आले. तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता 1,65,000 आणि 52,500 म्हणजे तो आकडा किती बनतो 2,17,500. ह्या थर्ड इयरची काय झाली मित्रांनो इन्कम झाली. सेकंड इयरची इन्कम किती झाली मित्रांनो, सेकंड इयरची इन्कम 2,02,500 आणि थर्ड इयरची तुमची इन्कम झाली 2,17,500. ते 2,500 17,500 मिसळा ते 20,000 झाले, 2 आणि 2 4 लाख. म्हणजे थर्ड इयर कंप्लीट होताना आपल्या ह्या व्हिडिओचा जो लाईफ स्पॅन आहे तो 3 वर्षाचा, तो कंप्लीट होत असताना आपल्या हातात एकूण 4,20,000 रुपये आपण काय केलेले तर उत्पन्न काढलेले. आता याच्यात बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं 3 वर्ष एखादी कोंबडी टिकवायची, तिची बॅच टिकवायची, अंडे विक्री घ्यायची तर आपल्याला खर्च थोडा येणार तो लसीकरणावर. लसीकरणावर एवढ्या पक्ष्यांना सांभाळण्यासाठी 3 वर्षासाठी जास्तीत जास्त मित्रांनो डॉक्टरसोबत करारही केला तर तुम्हाला 25 ते 30 हजार रुपये खर्च, आपण जास्तीत जास्त 30,000 पकडून चालूयात, हा लागला. लसीकरणाचा इतर खर्च इथं निघून गेला, म्हणजे याचा तुमची कोंबडी ही डॅमेज किंवा एक्सपायर बिलकुल होणार नाही, इथं शॉर्टेज संपलं. सेकंड गोष्ट इथं महत्त्वाची आली मित्रांनो, दुसरी म्हणजे काय की बाबा शेडचा खर्च पण एक लक्षात घ्या, कितीही शेड मोठा बांधा किंवा छोटा बांधा, शेडचं इन्व्हेस्टमेंट एकदाच होतो, त्यामुळे त्याला इन्व्हेस्टमेंट धरता येत नाही. तरी देखील आपण या ठिकाणी 50,000 शेडसाठी ठेवले, 50 आणि 30 80,000. आता त्याबरोबर खाद्य खर्च, आता कोंबडीला खाद्य लागायला पाहिजे एवढ्या, त्यानुसार मक्याचा भरडा, रॅशनचे तांदूळ, गहू, तुम्हाला जर गिरणीखालचे पीठ वगैरे असं किंवा मित्राचं हॉटेल, हॉस्टेल यांच्यातून जे उपलब्ध होते त्याच्या व्यतिरिक्त जवळपास 20 ते 30 हजार रुपये आणखीन एक्स्ट्रा जर आपण तरतूद केली तर ते 30,000, त्यानंतर लसीकरणाचे 30, 60,000, 50,000 शेडचे, 1,10,000 शेडचे पुन्हा 50,000 कधीही लागणार नाहीत हे गृहीत धरून चला, तरी आपण याला खर्चात सध्या पकडलं. हा 1,10,000चा खर्च मूळ उत्पन्न 4,20,000 वजा जरी केला तर 3,10,000 रुपये शिल्लक राहतात. यातून असं पकडा आणखीन 10,000चं डॅमेज, एक्सपायर, रानमांजर, रानबोके, मुंगूस किंवा काय अपरिचित विपरीत घडलं तर आणखीन आपण काय करू, डॅमेज 10,000चं पकडून चालूयात, म्हणजे 3 लाख मित्रांनो सरते शेवटी इथं उरले. बघा मित्रांनो, 300 रुपयाच्या कोंबडीपासून 3 लाखाचे उत्पन्न अशा पद्धतीने मिळू शकतो. हे मिळवणे काही अवघड नाही. इस्रायलसारखा देश समजा त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या भारताच्या 10 पट कमी पाण्यात जर भारतापेक्षा 10 पट उत्पन्न घेऊ शकतो, तर प्लीज मित्रांनो फक्त 300 3 लाख होत नाही असं म्हणत बसण्यापेक्षा तुम्ही सुद्धा 300तून 3 लाख कमावणारे व्हा. माझा उद्देश व्हिडिओचा इतकाच आहे मित्रांनो की प्रत्येकानं गावरान कुक्कुट पालनात यावं, कारण मित्रांनो आर्थिक संकट फार भेसूर आहे यावेळेसची आर्थिक स्थिती ही फक्त तुम्हीच दूर करू शकतात आणि प्रत्येकाकडे आज अडचण आहे ती भांडवलाची, त्यामुळे सर्वात कमी भांडवलात जगाच्या पाठीवर होणारा हाच एक व्यवसाय आहे. प्लीज मित्रांनो तुम्हाला इतकीच विनंती, दुसऱ्या व्यवसायाची निवड करण्यापेक्षा या व्यवसायाचे एकदा मनामध्ये विश्लेषण करून पहा, जर तुम्हाला मनातून आवडलं तरच हा व्यवसाय करा. हा होता मित्रांनो तळमळीचा आणि कळकळीचा की कशा पद्धतीने आपण एका कोंबडीपासून 3 वर्षात 3 लाखाचे उत्पन्न मिळवू शकतो. शक्य आहे, करू शकता आणि तुम्ही केलंच पाहिजे. फक्त जिद्द, चिकाटी, नियोजन आणि काटकसर असली पाहिजे आणि काहीतरी करून दाखवण्याची तुमच्यामध्ये जिद्द असली पाहिजे. मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहितला त्याबद्दल आभार. आतापर्यंत व्हिडिओ पाहून मनापासून आवडला आणि लाईक नसेल केलं तर लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्समार्फत पाठवा. हे संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहितल्याबद्दल सगळ्याचा आभार मानून मी आपला मित्र या व्हिडिओतून आपली रजा घेतो. धन्यवाद.